भक्तिचा सुगंध सर्वत्र पसरवत 58व्या निरंकारी संत समागमाची यशस्वीरित्या सांगता. संपूर्ण महाराष्ट्रासह देशविदेशातल्या भाविकांची उपस्थिती. जीवनाचा उद्देश केवळ भौतिक प्रगतीमध्ये नसून आत्मिक उन्नतीमध्ये निहित आहे, असे उद्गार निरंकारी सद्गुरू माता सुदीक्षाजी महाराज यांनी महाराष्ट्राच्या 58व्या वार्षिक निरंकारी संत समागमाच्या समापना दिवशी लाखोंच्या संख्येनं उपस्थित मानव परिवाराला संबोधित करताना व्यक्त केले. या 3 दिवसीय संत समागमाची रविवारी रात्री विधिवतपणे यशस्वीरित्या सांगता झाली. या संत समागमामध्ये महाराष्ट्रासह देशविदेशातून लाखो लोकांनी भाग घेतला. सद्गुरू माताजी पुढं म्हणाल्या, मानवी जीवन एवढ्याचसाठी श्रेष्ठ मानलं गेले की या जीवनात आत्मज्ञान प्राप्त करण्याची क्षमता आहे. परमात्मा निराकार असून या परमसत्याला जाणणं हेच मनुष्य जन्माचं परम लक्ष्य होय. समागमाच्या पहिल्या दिवशी सकाळी सद्गुरू माता सुदीक्षाजी महाराज आणि आदरणीय निरंकारी राजपिता रमितजी यांच्या भव्य दिव्य आगमनाचं औचित्य साधून श्रद्धालू भक्तांनी एका भव्य शोभायात्रेचं आयोजन केलं, ज्यामध्ये एका बाजूला भक्तांनी आपल्या हृदय सम्राट सद्गुरूचे भावपूर्ण स्वागत केलं, तर दुसऱ्या बाजूला मिशनच्या शिकवणुकीवर आधारित महाराष्ट्र तसंच भारताच्या वेगवेगळ्या संस्कृतींचं अद्भुत मिलन दर्शवणारा चित्ररथ याचं स्वरूप, प्रस्तुतींचं सुंदर चित्रीकरण आणि सादरीकरण जे प्रेक्षकांच्या आकर्षणाचं केंद्र ठरलं. सेवादल रॅली. निरंकारी समागमाच्या दुसऱ्या दिवशी सकाळी एक भव्य सेवादल रॅली आयोजित करण्यात आली, ज्यामध्ये हजारोंच्या संख्येनं महिला आणि पुरुष स्वयंसेवकांनी आपापल्या खाकी आणि निळ्या वर्दीमध्ये सुसज्जित होऊन भाग घेतला. या रॅलीमध्ये मिशनच्या शिकवणुकीवर आधारित लघुनाटिकांचं सादरीकरण सेवादलानं केलं. प्रतिनिधी प्रज्वल बाबर.